नमस्कार मित्रांनो, गावाकडे आलो आहे. गावाकडची पहिली सकाळ आपली. तर आपण काय गावाला मजा करतो बघूया. हे आमचं घर आहे बघा. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आंबा काढायला जातो आमच्या घराजवळचा.
काढा आता.
तर आपण आंबा कसा काढायचा तो दाखवतो तुम्हाला.
इकडनं दिसतो, तिकडनं नाही दिसणार.
अरे वा, दिस ना. अरे तू माका दाखवत ना तो सरळ आडवा पकड.
फुल होता.
काठी काढायचा जुगाड, आंबा काढायचा जुगाड. ही बांधी आता हलकी वाली ना. तर जवळ ये.
दिसतंय.
तर आपल्याला आंबा काढायचा आहे. आंबा काढायचा जुगाड बघ कसा करायचा आपण.
असा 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 पकड, असा तिकडे.
करतो ना.
कोणत्या साईडला फेकते ते सांगा.
तिकडे जा, ते मध्येच पडेल बघ.
इकडे फेका.
कसा कसा फेकू शकतो?
अरे अगदी बांधलं तर चोकडा वय त्यांनी बांधतो वय हलवलं ना आता पडतं हलव.
ए लोकेश, तू खाली कर. अरे तू व्हिडिओ तूच काढ जा.
अरे तो काढता बरं.
हलव हलव नका. नाही तकडनं ते बाजून घाल. तकडनं पाटली काढणं.
लोकेश दिसतंय ना नीट?
हा, दिसतंय ते हवलाचा मस्त.
नाही दिसत बरोबर.
तकडनं नाही बाजून पाटली काढणं घालणं.
निघतच नाही.
नाही रे नाही.
बंद केले.
हा बघ कसा आंबा पाडला. याच्यावरती होता आंबा, असं काठीचा जुगाड केला आणि पाडला.
चला.
हे बघ. हो हो, 2 मिनिटं थांब. तू काय तर नारळ करते सोलू लोकेश?
हा.
नारळ सोलू घेतं.
काय?
तुमच्या नारळ होत नारळ किती आहेत?
हा, हाय. 8-9 असतील, जास्त नाही.
हम्म?
दोन तीनच आहे.
पूर्ण दिसायला पाहिजे दोन्ही पण.
हा.
बाबा.
सारा बनाना.
हा.
आणि ही जोंडा आहे ना, हे चुलीत, तिकडं चूल दाखवा, चुलीत घालू पण उपयोग होता, म्हणजे पाणी तापू.
लागतं. ठीक.
काय व्हिडिओ काढतोय? जरा असं ना लोकेश.
बस झालं ना एवढे?
हा, पाणी आहे ना?
पाच.
हा.
पाणी आहे.
कशा थोडं आहे, पाणी आहे.
आहे ना. फोडून ठेवले ना तर काय
ठीक आहे, पाचच आहे ना?
ते कुडकुडे होतात ना.
आता सगळं तिथे जाणार.
हे जाळीसाठी.
जावं का? आंबे पिकले.
एक पिकलेलं भेटलो. हे बघ, आपण मगाशी एक स्तंभावर आंबा काढला ना, त्याच्या बाजूला एक होता, तो आपण एक दगडाने पाडला.
हा.
ठीक आहे, तर आपण याला टेस्ट करूया.
हा.
लोकेश, ये आंबा खायला लवकर. सानू, ये लवकर, आंबा खाऊया आपण.
सानू जा, काका बोलवतात.
कोण कोण खाणार आहे?
नाही. तू खाशील?
हा कसा झाडावर पिकलेला आंबा आहे हा सानू, आपल्या झाडावर पिकलेला आंबा यो. हे बघा मित्रांनो, हलू नको, थांब. मी जरा खाऊन बघतो, मी टेस्ट करून बघतो. एक नंबर हापूस आंबा आहे.
हम्म.
एवढं गोड आहे ना. तुका हवाय? तुम्ही तोंडाकडे कसे बघता? मस्त आंबा आहे. तुका हवाय आंबा? ना साली सगळं खायचं,
हम्म.
साल ना टाकायची नाही, साली सगळं आंबा खायचा, मस्त मजा येते. योग्य तुका कॅमेरामॅन, तुम्हाला एक कसं वाटलं आंबो? लोकेश, आंबो कसं आहे?
चांगला.
एक नंबर आहे ना? तर आंबो कसं आहे, खाऊन बघ.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि आपण असाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. बाय बाय, परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय परत करा.
Bye bye.
आंबे खायला म्हणून सांग गावाला आमच्याकडे. आंबे खायला म्हणून सांग सगळ्यांना. सगळ्यांनी आंबे आंबे खाऊ घ्यावा आमच्याकडे म्हणून सांग.
सगळ्यांनी आंबे खाऊ घ्यावा आंबे.